आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही आलो होतो श्री माऊली मंदिर कोळगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी स्वतः ज्ञानेश्वरांचं वास्तव्य या ठिकाणी लाभलेलं आहे अशा ठिकाणी आम्ही आलतो. हलक्यासा पाऊसही यावेळेस आला. हे पहा शेजारी असलेले महादेवाचं छोटंसं मंदिर. यानंतर आम्ही आलो दावण मालिक दर्गा सुरेगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी डोंगरावरती हा दर्गा होता, त्याच्यामुळं निसर्गरम्य वातावरण असं इथं होतं. छानसं असं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. दावण मालिक पीर हा जरी मुस्लिम वाटत असला तरी हे स्वतः गोरक्षनाथांचा एक अवतार समजला जातो. त्यानंतर आम्ही आलो श्री आनंदाश्रम स्वामी महाराज मंदिर, श्री क्षेत्र सुरेगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी.